गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी आज मी अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुम्ही तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत देखील हा व्हिडिओ व या चॅनलची लिंक पोहोचवायला विसरू नका, कारण यानंतर आशांशी संबंधित प्रत्येक अपडेटवरती या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होणार आहेत. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींनाही सबस्क्राईब करायला सांगा. तर चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर हा <clears throat> फॉर्म नंबर एक आशांसाठीचा आहे की जो आपण शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मृत बालकांचे सूचनापत्र किंवा नोटिफिकेशन कार्ड असं म्हणतो. बघा, आपल्या कार्यक्षेत्रात काम करत असताना जर शून्य ते पाच वर्ष वयोगटातील एखाद्या बालकाचं बालकाचा मृत्यू वगैरे झाला असेल तर त्याची सूचना आपल्याला द्यावी लागते. तर ही सूचना फक्त तोंडी देऊन चालत नाही, तर त्यासाठी एक फॉर्म देखील आपल्याला भरणं आवश्यक असतं. तर तो फॉर्म कसा भरायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही मधून स्किप करण्याचं म्हणजे अजिबातच स्किप करू नका, कारण हा अतिशय उपयुक्त असा व तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती सांगून जाणारा हा व्हिडिओ आहे. तर हा आहे फॉर्म क्रमांक एक की जो आशांनी भरायचा आहे. तर आशांसाठी शून्य ते पाच वर्ष मृत बालकांचे सु सूचनापत्र किंवा नोटिफिकेशन कार्ड. तर कार्यालयीन उपयोगासाठी फक्त सूचनापत्र मिळाल्याची तारीख. तर इथं आपण सूचनापत्र मिळाल्याची तारीख, सूचनापत्र घेणाऱ्याचे नाव या ठिकाणी आपण भरायचं आहे. तर त्यानंतर सूचना बघा, आशा कार्यकर्तीने आपल्या रहिवासी क्षेत्रातील शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मृत्यू झालेल्या बालकांची, जरी बालकाचा मृत्यू आरोग्य आरोग्य संस्थेत उदाहरणार्थ S N C U, R R H, S D H, वैद्यकीय महाविद्यालय इत्यादी किंवा प्रवासादरम्यान झाला तरीही माहिती भरावी. तर ही माहिती बघा, यापैकी कुठं देखील झाली तरी देखील ही माहिती आपण यात भरायची आहे. तर गाव पातळी गाव पातळीवरील मृत्यूंची C B C R D दोन प्रतीमध्ये माहिती आपण ही भरायची आहे. एक प्रत आरोग्य परिचारिका या सादर करायची आहे, म्हणजे ज्या काही आपले एन एम असतील त्यांना, व एक प्रत मृत्यू झालेल्या बालकाच्या कुटुंबाला द्यायची आहे. तर सूचना प पत्र हे मोठ्या अक्षरात लिहायचं आहे. योग्य प्रतिसादाला गोल करा किंवा आवश्यकतेनुसार बॉक्सची खूण करा, अशा प्रकारचं हे प्रतिज्ञापत्र बघा आता कसं आहे याच्या पुढे जाऊन. तर बालकाचं नाव, तर आपण ज्या काही बालकाचा मृत्यू झाला आहे त्याचं नाव आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. तर नवजात शिशु असल्यास मातेच्या नावाचा उपयोग करा, उदाहरणार्थ निर्मलाचे बाळ, कारण की नवजात जर शिशु असेल तर त्याचं नाव वगैरे ठेवलेलं नसतं, तर अशा वेळी आपण त्या मातेच्या नावाचा उपयोग या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर जन्मतारीख उपलब्ध असल्यास तर आपण या ठिकाणी जन्मतारीख, दिवस आणि इथं जन्मदिव जन्मतारीख व इथं दिवस, ज हे दिवस लिहिणार आहोत, या ठिकाणी महिना आणि इथं वर्ष भरणार आहोत. तर वय भरणार आहोत, वय वर्ष आणि महिना, दिवस आणि तास. तर लिंग स्त्री किंवा पुरुष अशा प्रकारची माहिती भरणार आहोत. त्यानंतर इथं आपण भरायचं आहे मृत झालेल्या बालकाच्या आईचं नाव, वडिलांचं नाव आणि त्यांचा पूर्ण पत्ता. तर या ठिकाणी घर क्रमांक, मोहल्ला, कॉलनी, गाव, नगर, शहर, तालुका आणि जिल्हा. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं त्यांचं नाव वगैरे आणि ॲड्रेस आपण या ठिकाणी भरणार आहोत की ज्याच्या बालकाचा मृत्यू झाला आहे. तर त्यानंतर तुम्ही बघा या ठिकाणी आपण भरायचं आहे राज्य, पिनकोड आणि जवळची खूण असल्यास. त्यानंतर पालकांचे कुटुंबातील व्यक्तीचा दूरध्वनी क्रमांक, एकाच घरात राहणारे म्हणजे या ठिकाणी घरचा दूरध्वनी क्रमांक भरायचा आहे व भ्रमणध्वनी क्रमांक. म्हणजे समजा जर दोन मोबाईल वगैरे एका घरात असतील, समजा एकाचा काही प्रॉब्लेम असेल तर अशा वेळी आपल्याकडे दोन नंबर असलेले बरे. त्यामुळे आपण या ठिकाणी दोन नंबर त्या मृत बालकाच्या घरा घरातल्या लोकांचे भरणार आहोत. त्यानंतर इथं मृत्यूचा दिनांक, दिवस आणि महिना महिना व वर्षांमध्ये भरायचा आहे. तर या ठिकाणी मृत्यूचं ठिकाण लिहायचं आहे. तर टीक व्यवस्थित करायची, इथं टीका करायच्या आहेत. तर इथं टीक बघा, घर, दवाखाना, दवाखान्यात मृत्यू झाला असल्यास नाव नमूद करा. जर दवाखान्यात मृत्यू झाला असेल तर कुठल्या दवाखान्यात वगैरे हा मृत्यू झालेला आहे ते आपण नोंदवायचं आहे. प्रवासात झाला असेल तर तसं देखील आपण टीक करू शकतो. इथं आशाचं नाव म्हणजे आपलं नाव लिहायचं आहे, वेळ आणि इथं आपण आशाचं नाव स्वाक्षरी करायची आहे. इथं वेळ, सूचनापत्राचा दिनांक या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. हे कार्ड बालकाच्या पालकांना द्यावे, त्यामुळे बालकाच्या मृत्यूची तपासणी आशाने केल्याची खात्री होईल. तर आपण या मृत्यूची तपासणी वगैरे केलेली आहे याची खात्री होण्यासाठी हे कार्ड आपण या कार्डची एक प्रत आपण त्या मृत्यू झालेल्या बालकाच्या घरी देणार आहोत. तसेच इतरांना मृत्यू झाल्याची माहिती देणे शक्य होईल व प्रक्रिया पुन्हा पुन्हा करावी लागणार नाही. तर प्रिय पालक, इथं पालकाचं नाव लिहायचं आहे. आपले बाळ गेल्याचे आम्हाला खूप दुःख होत आहे. तुमच्या बाळास झालेल्या आजाराबाबत.